शिरूर येथील बळीराजा प्रतिष्ठान व कारभारीवाडा या सेवाभावी संस्थेच्या वतीने गोरक्षनाथ टेकडी पायथ्याला वृक्षारोपण करताना अनेक युवक केले, त्याबद्दल हा वृत्तांत, दृश्य वृत्तांत. तर हे शिरूरपासून 3-3.5 किलोमीटर अंतरावर गोरक्षनाथाची टेकडी म्हणून प्रसिद्ध टेकडी आहे. त्या ठिकाणी शिरूर येथील बळीराजा प्रतिष्ठान व प्रसिद्ध इतिहास प्रसिद्ध कालिका देवी या मंदिराच्या पाठीमागे असणारा कारभारीवाडा यांच्या वतीने.